धावांचं टार्गेट कंपल्सरी चेसिंग असणार आहे. परंतु कंपल्सरी चेसिंग करत असताना कुठेतरी आपण पाहतोय न्हावे संघ कुठेतरी विजयाच्या शिखरापर्यंत पोहोचेल हे पाहणं किंबहुना गरजेचं असेल. मॅचमध्ये आपण पाहिलं ना, रॉ रॉयल्स एका गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय कोण गोलंदाज असेल गोलंदाजी मार्कवर येणार, त्या गोलंदाजीने मात्र आपल्या संघासाठी किती बेटर गोलंदाजी करेल हे पाहणं तितपत गरजेचं असेल. मित्रांनो, जसं म्हटलं जातं ना, मॅचमध्ये आपण पाहतोय हर्षद टावरीसारखा एक मोठा फलंदाज मैदानात पाहायला मित्रांनो. नॉन स्ट्राईकला मुईब रोगे गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय गोलंदाज रॉ रॉयल्स संघाकडून असेल शाकिब. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आपण पाहतोय शाकिब. किंवा मॅचचं समीकरण आपण पाहिलं ना, कुठेतरी मोठं टार्गेट पाहायला मिळालं आहे. दोन्ही संघ ताकदवान संघ असल्यामुळे धावफलक वाढणार यात काही शंका नाही आहे. परंतु आपण पाहतोय हर्षद टावरे स्ट्राईक असेल, नॉन स्ट्राईकला मुई प्रवे, गोलंदाज शाकिब. मित्रांनो, आपण पाहतोय ना मॅचचं समीकरण, आपण पाहतोय उन्हाच्या सत्रामध्ये कोणता संघ विजयी होईल, कोणता संघ पराभूत होईल हे पाहणं तितपत गरजेचं असेल. मॅचमध्ये एक संघ विजयाच्या दिशेने जाईल, दुसरा संघ पराभूत होईल. परंतु मॅचचं समीकरण पाहणं, चोवीस चेंडू आणि पंचावन्न धावेची गरज. मित्रांनो, स्ट्राईकवरती असणार HARSHAD TAURI to Shakib. आपण पाहतोय ना एक रोहाच्या माध्यमातून शाकिबकडे गोलंदाज सोपवली आहे. शाकिब मात्र गोलंदाजी मार्कवर सज्ज होते. दहा पंधरा पावलांचा रनअप, शॉर्ट पिच चेंडू, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, गोलंदाज तेज तरार आहे. मित्रांनो, किंबहुना मॅच मध्ये पाहिलं ना कुठेतरी गोलंदाजाकडे लक्ष केलं जातं, पण लक्ष करत असताना हा गोलंदाज किती महत्त्वपूर्ण आहे ते पाहणं गरजेचं असेल. मित्रांनो, उंच असा गोलंदाज पाहायला मिळाला आहे, कुठेतरी आपल्या संघासाठी चांगला टार्गेट करण्याचा प्रयत्न करेल. परंतु किंबहुना आपण पाहिलं ना मॅचमध्ये समीकरण बदललं जाणार आहे की हे पाहणं गरजेचं असेल. किंबहुना आपण पाहतोय हर्षद टावरी मात्र स्ट्राईक एंडवर एक मोठा फलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिले जाते तेवढाच गोलंदाज शाकिब. ओहो, आपण पाहतोय पंचाने चेंडू नो दंडित केलाय. मित्रांनो, जसं म्हटलं जातं ना मॅच मध्ये कुठेतरी प्रेशरायझिंग केलं जातं, परंतु इथे मोठे फटके आलेले नाही आहेत. परंतु कुठेतरी लेन भटकली गेली आहे, पंचाने मात्र दंडित केलाय आणि शाकिब मात्र पाहतोय नो घोषित केलेला चेंडू आहे. मित्रांनो, एक चेंडू झाले आहे, धावफलकामध्ये आपल्या संघाची शुभसंगता झाली आहे, नो चेंडू टाकून झाली आहे. कुठेतरी एक धावमध्ये भर पडले गेले, एका धावेने धावफलक जाऊन पोहोचलं, एकही धावसंख्या. गोलंदाजी मार्कवर शाकिब, स्ट्राईक एंडवर हर्षद टावरी. हो हो, मोठा फटका बॅटर घेण्याचा प्रयत्न होता, सक्सेसफुल झालाय, चेंडू गेलाय नो डाऊट, चौकार.
शाकिबचे एक चेंडू, दुसरा चेंडू नो चेंडू टाकला गेला होता, कुठेतरी लेंथ भटकले गेले. त्याच्यानंतर चेंडूमध्ये मोठा फटका आलाय, चार धावा आल्या, धावफलक जाऊन पोचलंय पाच या धावसंख्येवरती. आपण पाहते दोन चेंडूची सांगता झाली. अद्याप आपण पाहते गोलंदाज शाकिब. ओहो हो, ब्लॉकल चेंडूचा मारा करण्याचा प्रयत्न होता, तेवढा सफल झाला गेला. इथे मात्र कुठेतरी आपण पाहते एक धाव आले गेले, एका धावेवरती समाधान मानला गेलाय. एका धावेने स्कोरबोर्ड पुढे सरकलं गेलंय. सहा या धावसंख्येवरती आपण पाहतोय कुठे किंबहुना आपण पाहतोय राहुल स्पोर्ट्स आयोजित ही स्पर्धा एक सुंदर नियोजन, नियोजनाची दाद देणं तितपत गरजेचं असेल. आपण पाहतोय लाईव्ह स्पर्धा पाहण्यासाठी पाहायला मिळत आहे, एक चांगलं नियोजन पाहायला मिळालं. परंतु किंबहुना मॅचचं उन्हाचं सत्र चालू असताना आपण पाहतोय स्ट्राईक म्हणजे फलंदाज आलाय मुहीब रोगे आणि गोलंदाज शाकिब. हो हो हो, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू गेला हवे, शाकिब स्वतः चेंडू खाली असेल. इथे मात्र केलाय चेंडू धरणीला दान. मित्रांनो, जसं म्हटलं जातं ना, कुठेतरी आपल्या कुठे क्षेत्ररक्षण सुद्धा चांगलं असणं गरजेचं असतं. गोलंदाजी मार्कवर शाकिब, मार्कवर शाकिब, फलंदाज हर्षद तावरी. ओहो, हर्षदच्या बॅट मधून निघालाय छत्रपती शिवरायांना मानवंदना, चेंडू गेलाय सीमा रेषा पार, षटकार. बॅटिंग वार झालाय. किंबहुना मॅचचं समीकरण पाहिलं ना, बॅटने वार केला गेला जसं काय तलवार छत्रपती शिवाजी महाराजांचे. मी म्हटलं होतं थोडं तिथपूर्वी म्हटलं होतं, आज मात्र तिथीप्रमाणे पुण्य जयंती साजरी झाली. मित्रांनो, आपण पाहतोय ना, जयंती साजरी झाली होते, त्याच्यानंतर गोलंदाज आला, गोलंदाज चेंडू टाकला, त्यावर ते हल्ला केला, चेंडू मात्र सीमा रेषा पार झाला, त्याच्यानंतर धावफलक जाऊन पोहोचलं तेरा. ओहो, फुलटा चेंडू होता, बॅटर पंचांकडे अपील मागले गेले, पंचांनी दंडित केलं गेलं, फलंदाज इथं माधोय. ओहो हो हो, पंचांनी मात्र कुठेतरी डिसिजन चेंज केला गेलाय. कुठे किंबहुना मॅचचं समीकरण पाहिलं ना, कुठेतरी आपण पाहतोय अद्याप एक धाव आली, एका धावेने धावफलक जाऊन पोहोचलो. चौदा ही धावसंख्या आपण पाहतोय.
Thank you thank you. Run दिलेला नाही आहे. आपण पाहतोय धावसंख्या आपण पाहिलं, आपण पाहतोय विजय शेडगे गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळेल. अद्याप आपण पाहिलं धावफलकाकडे वळूया. तेरा ही धावसंख्या स्कोरबोर्ड लागली गेली आहे. किंबहुना मॅचचा समीकरणाचा सत्र पाहतोय ना, कुठेतरी HARSHAD TAURIने चांगली फलंदाजी केली. आपण पाहतोय मोहित रोगे स्ट्राईक एंडवर असेल फलंदाज, परंतु आपण पाहतोय ना विजय शेडगे मित्रांनो पाहतोय ना दुसरा गोलंदाज आपण मैदानात पाहायला मिळाला. विजय शेडगे एका चांगला गोलंदाज पाहायला मिळतोय. शॉर्ट पिच चेंडू होता, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, एक धाव तर किंबहुना पूर्ण, पूर्ण झाली आहे, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असेल परंतु नकार घंटा वाजवली गेली. हर्षदने मात्र स्ट्राईक स्वतःकडे ठेवली गेली आहे. एक धाव संख्येमध्ये भर पडले गेले. आपण पाहतोय
चौदा ना मागाच आहे तेरा.
विजय शेडगे, आपण पाहतोय चौदा ही धावसंख्या स्कोरबोर्ड लागली गेली. मॅचचं सत्र मात्र कुठेतरी बदललेला पाहायला मिळतोय. आपण पाहतोय विजय शेडगे चांगली गोलंदाजी करतोय. शॉर्ट पिच चेंडूवर अंपाट गोलंदाजी पाहायला मिळाली. मित्रांनो जसं म्हटलं जातं ना गोलंदाज जरी मित्रांनो जसं म्हटलं जातं मॅच कडे पहा, मॅच कशी चालली गेली आहे. मित्रांनो विजय शेडगेची गोलंदाजी आपल्या संघासाठी किती महत्त्वपूर्ण ठरली गेली आहे. मूर्ती लहान कीर्ती मान अशी गोलंदाजी मैदानात पाहायला मिळाली. चौदा ही धावसंख्या स्कोरबोर्ड लागली गेली. अद्याप आपण पाहतोय मॅचचं समीकरण पाहायला मिळालं. हो हो शॉर्ट पिच चेंडू वाहतोय, आपण पाहतोय ओट पिच चेंडूचा सामना झाला. चेंडू नो डाऊट सीमा रेषा पार षटकार.
पाहतोय मॅच कडे सत्र चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आज मात्र मैदानात पाहायला मिळालं. साऊंड सिस्टीम चांगली पाहायला मिळाली, त्याच्याबरोबर डीजे मास्टर सुद्धा खूप छान पाहायला मिळाला. किंबहुना आपण पाहतो ना विजयची चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी ठरली होती, परंतु आपण पाहतोय कुठेतरी दोन चेंडू टाकले गेले, तिसऱ्या चेंडू मात्र पाहतोय हल्ला आला. हो हो तिसऱ्या चेंडूवर आपण मध्ये जेव्हा हल्ला आला त्याच्याने चौथा चेंडू सुद्धा मानवंदना दिली. हा सुद्धा चेंडू गेलाय सीमा रेषा पार, षटकार. जसं म्हटलं जातं छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा सॉन्ग लागलं गेलं. त्याच्यानंतर पाहतोय कुठेतरी मॅचचं समीकरण सत्र बदललं गेलंय. कुठेतरी अद्याप पाहतोय सहा धावेने धावफलक जाऊन पोचलंय. सव्वीस ही धावसंख्या स्कोरबोर्ड लागली गेली. आपण पाहतोय समीकरण बदललं गेलंय. जसं म्हटलं जातं स्वराज्याने जिने घडविली विधाता, धन्य ते स्वराज्य धन्य ते जिजामाता. आपण पाहतोय ओहो इथे माझा शॉर्ट में चेंडू होता, इथे माझं तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण होईल, पण इथे मात्र चेंडू गेलाय सीमा रेषा पार, चौकार. तो इथं मूड फ्रेश केला गेला विजयचा, असं वाटायला काही बोलण्यात काही किंबहुना ते तर नाहीये, परंतु पाहते विजय चांगली गोलंदाजी करत असताना ओहो हो हो पहा पहा चांगली गोलंदाजी, पंचांकडे वाईटचा इशारा मागत असताना परंतु पंचांनी मात्र ही चेंडू डॉट घोषित केला आणि धावफलक त्याच जागेवर थांबून राहिलाय. आपण पाहतोय तीस धावसंख्या स्कोरबोर्ड लागली गेली आहे. बारा चेंडूची सांगता झाली. अद्याप आपण पाहतोय पंचवीस धावांची तीस ही धावसंख्या कंप्लीट झाली गेली. आपण पाहतोय पंचवीस धावांची गरज, बारा चेंडू पंचवीस धावा. मित्रांनो पाहतोय ना मॅचचं समीकरण पाहायला गेलं ना दोन्ही फलंदाज बॅटर मात्र मैदानात आहेत. आपण पाहतोय मोहिब रोगे आणि HARSHAD TAURI. मित्रांनो दोन्ही फलंदाज बॅटर चांगले बॅटर म्हणून ओळखले जातात, पण किंबहुना आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवर वैयक्तिक पहिला आणि संघाकडून तिसरा गोलंदाज आला आहे, तो म्हणजे आपण पाहतोय सलमान सिद्दीकी. आपण पाहतोय एक नामांकित गोलंदाज म्हणून ज्याला पाहिले जातं, ज्याच्याकडं भरोसेमंद गोलंदाज म्हणून ओळखला जातो, पण आज माणगावच्या तालुक्यामध्ये आपली गोलंदाजी छाप कशी टाकणार हे पाहणं गरजेचं असेल. मित्रांनो आपण पाहतोय आपल्या गोलंदाजी मार्कवर आपल्या नावावरती फलंदाजीच्या जोरावरती आपलं नाव मजबूत केलंय, परंतु आपण पाहतोय माराकडील सलमान सिद्दीकी स्ट्राईक एंडवर फलंदाज मुहीब रोगे. आपण पाहतोय संकेत स्पोर्ट्स नावे ग्रामपंचायत या संघाकडून मात्र फलंदाजी करत असताना मुहीब रोगे मात्र आज मात्र कुठेतरी फॉर्म मध्ये दिसत नाहीये, परंतु फॉर्म घेणं गरजेचं असेल. गोलंदाज सलमान शॉर्ट पिच चेंडू पुन्हा एकदा हल्ला केला, हवेत असेल चेंडू, क्षेत्ररक्षण चेंडू खाली येईल की काय? तत्पूर्वी पाहतोय ना, एक धाव कंप्लीट झाली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होता, नकार घंटा वाजवली. कुठेतरी हर्षद म्हणलं थांब जरा, मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. एका धावेने भर पडली गेली, एका धावेने धावफलक जाऊन पोचलं थर्टी वन धावा स्कोअर बोर्डवर. सलमान सिद्दीकीची गोलंदाजी किती महत्वपूर्ण असेल ते पण मात्र पाहणं तितपत गरजेचं असेल. किंबहुना मॅचचं समीकरण पाहायला मिळालं, अकरा चेंडू चोवीस धावांची गरज. शॉर्ट पिच चेंडू मित्रांनो, शॉर्ट पिच चेंडूची सांगता झाली आहे. कुठेतरी आपण पाहिलं ना, हा चेंडू सुद्धा स्क्वेअर आला गेलाय, डॉट आला गेलाय. कुठेतरी मॅचचं समीकरण बदललं जाईल. दहा चेंडू चोवीस धाब्यांची गरज. मित्र मॅचचं समीकरण पाहायला गेलो ना, कुठेतरी किंबहुना मॅचचं समीकरण बदललं जाते की का असं वाटतंय, परंतु नाही आहे. हर्षद हर्षद टावरी मात्र स्ट्राईक एंडवर सज्ज आहे आणि सलमान सिद्दीकी गोलंदाज. हो हो हो, इथे हल्ला चढवलाय छत्रपती शिवरायांच्या मातीमध्ये. आपण पाहतोय चेंडू गेलाय सीमा रेषा पार, षटकार. मास्टर आपण पाहतोय चांगले सॉन्ग वाजवते. डीजे मास्टरला सुद्धा दाद देणे तितपत गरजेचे असेल. पाहतोय हर्षद टावरीच्या फलंदाजी, डीजे मास्टर सुद्धा खुश झालाय. मोठे फटके येतात, धावसंख्या स्कोर मध्ये भर पडली गेले, धावफलक जाऊन पोहोचलं थर्टी सेवन धावा स्कोर बोर्ड लागले गेले आहे. अद्याप आपण पाहिलं ना लॉस ऑफ झिरो विकेट्स आपण पाहतोय, परंतु किंबहुना मॅचचं समीकरण पहा, नऊ चेंडू अठरा धावसंख्येची गरज असेल. मित्रांनो मॅचचं समीकरण पहा कुठेतरी बदललं जाणार, यात काय शंका नाही आहे. मित्रांनो पाहिलं ना हर्षद टावरीचे चांगली फलंदाजी मैदानात पाहायला, बेटर चांगला आहे, गोलंदाज सुद्धा तेवढा सलमान सिद्दीकीच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी होतो आहे. मित्रांनो सलमानकडे पाहिलं ना एक तेज तरार गोलंदाज म्हणून रॉ एक्सप्रेस या नावाने ओळख. ओहो, पुन्हा एकदा फिरवले बॅट, चेंडू गेलाय नो डाऊट, सीमा रेषा पार, षटकार. Thank you D J master. उन्हाचा सत्र चालू आहे, मोसम उन्हाचा आहे आणि बॅट्समन मात्र मस्तानासारखा मात्र फटके टाकतोय. चेंडू आपण पाहतोय मोठा आळा होता, परंतु पाहतोय गोलंदाज सज्ज. हो हो, पुन्हा एकदा बॅट फिरवली आहे, चेंडू गेलाय नो डाऊट, सीमा रेषा पार, षटकार.
समीकरण पाहिलं ना, सात चेंडू सात सात चेंडू सहा धाब्यांची गरज. वैयक्तिक पंचेचाळीस या धावावरती खेळताना पाहायला मिळाला HARSHAD TAURI. HARSHAD टावरीचा बॅटर मात्र आज चांगलं चाललं गेलं. आपण पाहतोय माणगावच्या या माणगाव तालुक्यामध्ये आपण पाहतोय जावली मैदानामध्ये त्याचं मात्र सत्र चांगलं चाललं गेलंय. उन्हात सहा षटकार ठोकले गेले, दोन चौकार, सहा षटकार आणि दोन चौकारांच्या फलंदाजी मार्कवर आपण पाहतोय HARSHAD TAURI. मित्रांनो, HARSHAD टावरीला मोठा फलंदाज म्हणून का ओळखलं जातं? गोलंदाज सलमान सिद्दीकी, शेवटचा चेंडू. ओहो, रंपाट फिरवला क्षेत्राची चेंडू खाली असेल की का, परंतु आपण पाहतोय चेंडू गेलाय वन बाउन्स, सीमा रेषा पार, चौकार. Thank you D J master. कुठे ते पाहतोय समीकरण आपण बदललं गेलंय. सहा चेंडूचे सांगता शिल्लक असेल, दोन आपण पाहतोय फोर्टी नाईन रन्स झाले गेले आहेत. कुठेतरी फिफ्टीसाठी एक धावेची गरज असेल. आपण पाहतोय वैयक्तिक फोर्टी नाईन धावा HARSHAD टावरीच्या बॅटमधून आल्या गेल्या. एक चांगला फलंदाज म्हणून आपल्या संघासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या ग्रामपंचायतीसाठी ठरला गेला आहे, यात काय शंका नाही आहे. किंबहुना आपण पाहतोय मोहिफा रोगे मात्र स्ट्राईकवरती असेल. गोलंदाज शंतनू. शंतनू आपण पाहतोय एक चांगला गोलंदाज बॅटर आहे. कुठेतरी फली क्षेत्ररक्षणाचं समीकरण बदललं गेलंय. ओहो हो हो, क्लासिकल चेंडू ट्रॅव्हल झालाय. इथे मात्र आपण पाहतोय चेंडू गेलाय, विजयी चौकार. Thank you. आपण पाहतोय विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचे गोड कौतुक. आपण पाहतोय मॅचचं समीकरण बदललं गेलंय. कुठेतरी आपण पाहतोय संकेत स्पोर्ट्स न्हावे ग्रामपंचायत हा संघ विजयी झालाय. दोन्ही संघाच्या.